24ची या विधानसभेचं हे इलेक्शन आज या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये देवगावच्या तरुणांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला आणि कुठल्याही प्रकारे कोणालाही फोर्स न करता स्वयंप्रेरणेनं आपल्या गावचं हे मतदान अगदी जवळजवळ 90% झालेलं आहे. आणि यामध्ये आपल्या सर्व महिलांचा, आपल्या या तरुणांचा, तुम्हा आम्हा सर्वांचा यामध्ये सहभाग चांगला आहे आणि सर्वांनी उत्स्फूर्तपणे येऊन या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तेव्हा सर्वच कार्यकर्त्यांचे या ठिकाणी मी आभार मानत आहे.
2024 करता झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी सर्व तरुणांनी हिरिरीने भाग घेऊन, उत्स्फूर्तपणे भाग घेऊन जो सहभाग नोंदवला आणि मतदान 90% मतदान घडून आणलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचे आभार मानतो आणि यापुढे अशी परिवर्तनाची लाट आपण चालू ठेवावी अशी मी सर्व ग्रामस्थांच्या व तरुणांच्या वतीने विनंती करतो.
मोठ्याने बोला.
लोकनिवडणुकीमध्ये आपल्या गावामध्ये जे विक्रमी मतदान झालं, आत्तापर्यंत जे जेवढे इलेक्शन झाले एकाही इलेक्शनमध्ये 90% इलेक्शन कधी घडलेलं नाही. हे जे मतदार आहे हे स्वतःहून या ठिकाणी मतदान केलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागता अगदी शांततेच्या वातावरणामध्ये हे मतदान झालेलं आहे. सर्व मतदार बंधू भगिनींचे, तरुण वर्गाचे, ग्रामस्थांचे सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
विधानसभा निवडणूक, या विधानसभा निवडणुकीला असं पहिल्यांदा घडलं आहे.
परत
2024 विधानसभा निवडणूक ही निवडणूक अशी घडत आहे की पहिल्यांदा असं घडत आहे देवगावमध्ये की 90% मतदान या देवगावमधून आणि सर्वात महत्त्वाचं या निवडणुकीला तरुणांनी भरपूर असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि या आमच्या गावामध्ये 1421 मतदान आहे, त्यापैकी 1300 मतदान झालेलं आहे.
मतदान किती तुमचं सगळं?
म्हणजे असं पहिल्यांदा झालेलं आहे की देवगावमध्ये 90% मतदान घडून आलेलं आहे. याच्यामधून असं वाटत आहे आम्हाला की 100% ही लाट परिवर्तनाची आहे आणि ही तरुणाई परिवर्तन घडवण्यासाठीच मतदान करत आहे.
परत घेऊ का? 2024 विधानसभा निवडणूक ही आज पार पडली. या निवडणुकीत तरुण, महिला व इतर वृद्ध सगळ्या तरुणांनी सगळ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांच्या प्रथम आभार मानतो. आजच्या निवडणुकीचा आमचा अनुभव असा आला की जशी आम्ही ग्रामपंचायत निवडणूक लढतो त्या प्रकारे आज आमची निवडणूक झालेली आहे. आम्ही घरोघर पिंजून काढून अमोलभाऊसाठी आज मतदान घडून आणले आहे.
नाही का? त्यासाठी तरुणाईंनी मतदान घडून आणलं आहे आणि आज गावामध्ये वातावरण असं आहे की 90% जवळजवळ लोकांनी मतदान केले आहे. त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचे, मतदारांचे आभार मानतो. धन्यवाद.
जय श्रीराम बोला.
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. भारत माता की जय, भारत माता की जय. लोकशाहीचा.